नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना फूड कस्टर्ड बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक लिटर दूध गरम करायला ठेवलंय. दूध माझं चांगलं गरम झालेलं आहे. हे दूध आटवायचं नाहीये, फक्त पूर्ण असं गरम करून घ्यायचंय. ह्याच्यातलंच दूध मी नाही घेतलं, हे पूर्ण एक लिटर दूध आहे. हे दुसरं दूध आहे, हे पूर्ण रूम टेम्परेचर आहे. बघा, बघू शकता अजिबात गरम नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना कस्टर्ड पावडर टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये एक लिटर दुधाला मी इथे तीन चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे. मी ही स्ट्रॉबेरी फ्लेवरची घेतलेली आहे कस्टर्ड पावडर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पावडरची ना पावडरची ना गुठळी अजिबात झाली नाही पाहिजे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यात आहे ना कॉर्नफ्लॉवर असतं, त्यामुळे ना ते खाली बसतं किंवा मग त्याच्या ना अशा खाली ना गुठळ्या होतात, त्यामुळे हे ना हलवायचं आहे. तुम्ही व्हॅन व्हॅनिला कस्टर्ड पावडर म्हणून पण असते येलो कलरची, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. दुधाला बघा छान उकळी आलेली आहे. आता काय करायचं आहे, हे टाकायचं पण आहे आणि दूध असं हलवायचं पण आहे, नाहीतर मग खाली दुधाला ना गाठी वगैरे होऊ शकतात. माझ्या ह्या वाटीने मी ते अर्ध्याला थोडं कमी होतं दूध. हे ना सतत हलवत राहायचं, नाहीतर ते खाली पावडर बसू शकते आणि त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. एक पाच मिनिटं हे असं आपण छान उकळून देणार आहोत. सुगंध तर इतका छान, जसं काय आपण रोज फ्लेवरचा फालुदा असतो ना तसा स्मेल येतोय छान. इथे मी तुम्हाला फळं दाखवते. मी इथे ॲपल घेतलंय, डाळिंबाचे दाणे घेतले आणि केळं घेतले. मला ना इथे कसं आहे, फळं सीझन वारीज असतात, त्यामुळे मला इथे द्राक्ष वगैरे भेटलेली नाहीये. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किवी वगैरे पण टाकू शकता. आणि जर तुम्हाला आवडत असतील ना तर ह्याच्यात तुम्ही ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता.
इथे आपण आहे ना गॅस बंद करणार आहे आणि हे दूध जेव्हा थ बऱ्यापैकी ते पातळ आहे, पण हे दूध थंड झालं ना की हे बऱ्यापैकी घट्ट होतं. आपण हे आता हे पूर्ण फॅनखाली ठेवून एकदम थंड करून घेणार आहे आणि नंतर हे जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवणार तेव्हा हे अजून घट्ट होतं. इथे बघू शकता आपलं दूध अजूनही खूप गरम आहे. आपण इथे आता एक एक छोटी वाटी आहे, मी तेवढी साखर टाकणार आहे. एक व्हॅनिला एसेन्स आहे, दोन ड्रॉप टाकते मी. दूध गरम आहे त्यामुळे साखर ही छान विरघळून जाईल. दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपण हे दूध साखर विरघळली आणि थोडं असं गरम कमी झालं की हे फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. बघू शकता इथे ना आपलं फ्रूट सॅलड मी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दाखवते प्लेटिंग करून. खूप छान प्रकारे ते घट्ट झालेलं आहे. याच्यावर छान आपण असे फ्रूट्स टाकून घेऊया. लहान मुलं फ्रूट्स खात नाही, असं आपण काहीतरी वेगळं केलं ना तर त्या ह्याच्याने मुलं फ्रूट्स पण छान खातात. डाळिंब टाकलं, ॲपल टाकलं, आता केळ्याचे काप टाकूया. फळं अशी छोटी छोटीच करायची आहेत. आणि इथे मी ना थोडं गार्निशिंगसाठी काजू, बदाम, पिस्ता टाकलाय. पुन्हा हे थोडं टाकून घेऊया आपण छान. हे बघा मस्तपैकी खूप छान दिसतंय. थोडं ॲपल टाकले, केळं असं ठेवून घेऊया आणि पुन्हा आपण थोडे काजू आणि बदाम टाकून घेऊया.
खजूर आहे आणि हे थोडे अंजीर आहेत. बघा, छान प्रकारे आपलं फ्रूट सॅलेड झालेलं आहे विथ ड्रायफ्रूट्स. नक्की करून बघा. आता सण पण येतोय दसरा, तर दसऱ्याच्या निमित्ताने पण तुम्ही करू शकता. आपण दरवेळी खीर वेगवेगळ्या प्रकारे करतोच, कधीतरी काहीतरी वेगळं करून बघा, खूप छान होतं. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.